नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंटच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. माळी समाजातील सर्व वधूवर, त्यांचे पालक आणि माझ्या बंधू भगिनींनो, आजचा व्हिडिओ एका अत्यंत महत्वाच्या कारणासाठी बनवला आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओचं टायटल वाचून कळलंच असेल. माळी समाजातील वधूवरांसाठी एक मोफत वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. माळी समाजामध्ये विवाह जुळवण्याच्या परंपरेला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देणारा व्ही एस मॅट्रिमोनी विवाह स्वप्नपूर्ती या संस्थेने आयोजित केलेला हा एकशे चौदावा मोफत ऑनलाईन वधूवर मेळावा आहे. हा मेळावा एक सामाजिक बांधिलकी म्हणून व्ही एस मॅट्रिमोनी विवाह स्वप्नपूर्ती या संस्थेने आयोजित केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि हो, बेल आयकन देखील क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळेल, यासाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. वळूयाच्या विषयाकडे. माळी वधूवर मेळावा. हा मेळावा आहे रविवारच्या दिवशी. महत्वाचा आहे हा मेळावा अटेंड करणं, कारण या मेळाव्यामुळे तुम्ही नेक्स्ट न्यू इयर पार्टी तुमच्या जोडीदाराबरोबर सेलिब्रेट करू शकाल. मेळाव्याची वेळ आहे संध्याकाळी आठ वाजता. या मेळाव्याचे ठिकाण आहे तुमचं घर. होय, बरोबर ऐकलं, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आपल्या घरात सुरक्षितपणे बसून अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्ही या मेळाव्यात सहभागी होऊ शकता. घर बसल्या तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर किंवा मोबाईलद्वारे हा मेळावा अटेंड करू शकता. मित्रांनो, आता लग्नाचा चेहरा बदलतोय. जोडीदार निवडण्याची ही एक अनोखी संकल्पना आहे. वेळेची बचत होते, कारण कुठेही जाण्यासाठी प्रवास करण्याची गरज नाही. एवढंच नाही तर पैशांची देखील बचत होते, कारण हा शंभर टक्के विनामूल्य वधूवर मेळावा आहे. या डिजिटल माध्यमामुळे राज्यातील आणि देशातील अनेक दूर दूरचे माळी वधूवर एकाच वेळी एकमेकांशी जोडले जाणार आहे. त्यामुळे आपल्या अपेक्षेनुसार सुयोग्य आणि अनुरूप जीवनसाथी मिळण्याची शक्यता आता वाढणार आहे. तुम्हाला या अनोख्या ऑनलाईन मेळाव्यात सहभागी होण्यासाठी फक्त एक छोटी गोष्ट करायची आहे. स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअपद्वारे तुमचा फोटो व बायोडेटा पाठवा. कॉल करण्याची देखील गरज नाहीये, पण तुमचे संपूर्ण डिटेल्स स्पष्ट दिसतील असा बायोडेटा आयोजकांना व्हॉट्सअपद्वारे पाठवायला विसरू नका. मग मेळाव्याच्या दिवशी मेळावा सुरू होण्याच्या पंधरा मिनिटं अलीकडे आयोजकांकडून तुम्हाला एक लिंक पाठवण्यात येईल. त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लगेचच तुम्ही मेळाव्याला जॉईन व्हाल. मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल क्रमांकावर कॉल करा. चला तर मग आत्ताच आपला मोबाईल उचला आणि नोंदणी करा. हा मेळावा म्हणजे व्ही एस मॅट्रिमोनी विवाह स्वप्नपूर्ती या संस्थेने माळी समाजातील विवाह योग्य मुला मुलींना उत्तम जीवनसाथी मिळवून देण्यासाठी उचललेलं एक मोठं पाऊल आहे.
मी समाजातील प्रत्येक व्यक्तीला विनंती करतो की आपल्या कुटुंबातील आणि परिवारातील वधूवरांना या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. माळी समाजाची एक मोठी गरज आपण सर्व मिळून पूर्ण करूया. तर भेटूया रविवारी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री ठीक आठ वाजता तुमच्या स्वतःच्या घरात ऑनलाईन माळी वधूवर मेळाव्यात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन देखील क्लिक करा. जय हिंद, जय भारत.